मंडळी, संजय राऊतांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचा नुकताच प्रकाशन सोहळा पार पडला. त्यासाठी सर्व क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. पत्राचाळ आरोपात तुरुंगात गेलेल्या संजय राऊत यांच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सरकारला जाब विचारत तुम्ही कोणतेही पुरावे नसताना राजकीय दबावापोटी कशी अटक करू शकता असं म्हणत संजय राऊतांना निर्दोष सोडलं होतं. मात्र तरीही केस सुरू असताना शंभर दिवस संजय राऊत यांना जेलमध्ये राहावंच लागलं. त्यावेळी त्यांना आलेले अनुभव त्यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात मांडलेत असा अनेकांचा समज आहे. पण फक्त तेवढंच नाहीये तर एकूण चिखल झालेल्या महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे त्या पुस्तकातून केलेले आहेत. आता त्यातले काही गौप्यस्फोट तर इतके धक्कादायक आहेत की त्या खुलाशांनी आता राज्यासह केंद्राच्या राजकारणात सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. आता काय आहेत ते गौप्यस्फोट? संजय राऊतांनी कोणावर थेट आरोप केलेले आहेत? बाळासाहेब आणि शरद पवारांनी तेव्हा मोदी अमित शहांना जेलमध्ये जाण्यापासून कसं वाचवलं असं संजय राऊत काय म्हणाले? तसंच नेमकं त्यांच्या तेव्हा काय संभाषण झालं होतं? शरद पवारांबद्दल राऊतांनी काय खुलासे केलेले आहेत? शिवसेना फुटली तेव्हा नेमकं काय झालं होतं आणि त्यांच्यासारखं अजून कोणाला राजकीय दबावाला बळी पडावं लागलं? शरद पवारांनी नरेंद्र मोदींना कसं वाचवलंय? सगळं जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संजय राऊत हे नाव दोन हजार एकोणीस पासून सातत्याने चर्चेत राहिलेले आहे. शिवसेनेने काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी स्थापन केली तेव्हापासून संजय राऊतांनी मीडियासमोर बोलायला सुरुवात केली. पुढे जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा तर राऊतांनी भाजपसह शिंदे गटाला बेकार टार्गेट केलं होतं. त्यावर बऱ्याच जणांनी टीकाही केली. मात्र संजय राऊत म्हणायचे की महागाई व इतर कितीतरी गोष्टींवर कोणच बोलत नाहीये, मग मी बोलतोय तर काय होतंय? मात्र आक्रमक शैलीमुळे संजय राऊत कुणाच ऐकेनात आणि राऊतांचं एका घोटाळ्यात नाव आलं ते होतं पत्राचाळ घोटाळा प्रकरण. त्यानंतर सुरू झाली ईडीची छापेमारी. मात्र संजय राऊत यांच्यावरचे आरोप सिद्ध व्हायच्या आधीच राऊतांना तुरुंगात टाकण्यात आलं. मग जेलमध्ये असताना संजय राऊत यांच्या पुस्तकाचा प्रवास सुरू झाला. संजय राऊत यांच्या पुस्तकाला नरकातील स्वर्ग हे नाव दिलं अविनाश भोसले यांनी, जे की विश्वजित कदम यांचे सासरे आहेत. राऊत त्यांच्या पुस्तकातून पहिला गौप्यस्फोट करतात तो म्हणजे अमित शहांवर तडीपारी आली तेव्हा अमित शहा तेव्हा खूप घाबरले होते. त्यांना कोणताच मार्ग सापडत नव्हता. गोधरा हत्याकांडात सीबीआय आणि अनेक चौकशा त्यांच्या मागे लागल्या होत्या. त्यावेळी त्यांना तुरुंगातही जावं लागलं होतं. दरम्यान तेव्हाचे गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदींच्या मागेही चौकशी लागणार होती. त्यामुळे अमित शहांना तेव्हा कोणीतरी सांगितलं होतं की संपूर्ण देशात तुम्हाला फक्त एकच व्यक्ती वाचवू शकतो, ते म्हणजे तेव्हाचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. यानंतर नरेंद्र मोदींनी बाळासाहेब ठाकरेंकडे आपली खंत बोलून दाखवली. तेव्हा मग बाळासाहेबांनी त्या प्रकरणी हस्तक्षेप केला. त्याचवेळी स्वतः शरद पवारांनी देखील तेव्हा कॅबिनेटमध्ये राजकीय मतभेद असले तरी लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या कोणत्याही मुख्यमंत्र्याला अटक करणं योग्य नाही असं म्हणत बाळासाहेबांची री ओढली. यावर सर्वांनी मूकसंमती दर्शवली होती आणि मोदींची तेव्हा अटक टळली. मात्र याचं पुढे मोदींनी किती स्मरण ठेवलं असा प्रश्नही संजय राऊत यांनी पुस्तकातून विचारलाय. आता मात्र अमित शहांचं काय म्हणून अमित शहा बाळासाहेब ठाकरेंकडे आले होते, कारण मुख्यमंत्री असल्याने नरेंद्र मोदींना अमित शहांना मदत करता येत नव्हती. आता यामुळे एक दिवस अमित शहा मुंबई विमानतळावरून थेट टॅक्सीतून मातोश्रीवर पोहोचले.
राऊतांनी लिहिल्यानुसार त्या दिवशी मातोश्रीवर सिक्युरिटी टाईट असल्याने अमित शहांना जाता आलं नाही. पुढे दुसऱ्या दिवशी ते आले, ते घामाघूम झाले होते. सोबत त्यांचा छोटा मुलगा होता. त्यांनी बाळासाहेबांना सगळी कहाणी सांगितली. अमुक तमुक न्यायमूर्ती आहे, ते सगळं पाहतायत, त्यांच्याशी तुम्ही बोलला तर ते ऐकतील, असं अमित शहा बाळासाहेबांना म्हणाले होते. यावर बाळासाहेबांनी थोडा विचार करत मनोहर जोशींच्या फोनवरून त्यांना फोन लावला आणि पुढं बाळासाहेबांनी सदर न्यायमूर्तींशी चर्चा केल्याचा राऊतांनी पुस्तकात दावा केलाय. आता या फोन नंतर मात्र अमित शहांच्या सगळ्या अडचणी संपल्या होत्या. याच अमित शहांनी पुढे शिवसेनेचं काय केलं हे सर्वांनी पाहिलं असं राऊत म्हणालेत. आता यातच मंडळी पुढचा किस्सा आहे तो म्हणजे शरद पवारांनी नरेंद्र मोदींना कसं वाचवलं त्याचा. अमित शहांच्या तडीपारीमुळे नरेंद्र मोदींना अमित शहांना मदत करता येत नव्हती. थेट तडीपार असल्याने अमित शहांमुळे नरेंद्र मोदी सुद्धा यात अडकणार होते. मात्र शरद पवारांनी तेव्हा कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणला की कोणत्याही लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला असं अटक करता येणार नाही. आता यावर पुढं अमित शहांच्या जामिनाला महाराष्ट्रातील सीबीआयच्या केडरमधील एका महाराष्ट्रातील एका अधिकाऱ्याचा विरोध होता. त्या अधिकाऱ्याला अमित शहांना जामीन मिळवून द्यायचा नव्हता. मात्र शरद पवारांनी तेव्हा मध्यस्थी करून अमित शहांना काही दिवसाचा जामीन हा मंजूर करून दिला होता. यामुळे नरेंद्र मोदींचं सुद्धा अमित शहा जामिनावर सुटल्यामुळे थोडं टेन्शन कमी झालं. राऊत असं म्हणतात की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावरील मोठं संकट बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांमुळे थांबलं होतं. तरीही अमित शहांनी शिवसेना फोडली. अमित शहा पुढे दिल्लीत गेल्यावर मात्र त्यांनी शिवसेनेला घेरायला सुरुवात केली. यावर अरुण जेटली यांनी अमित शहांना सांगितलं होतं की अमितजी, शिवसेना आपला जुना सहकारी आहे, असं करू नका. अरुण जेटली संजय राऊत यांनाही बोलले होते की त्यांनी दोनदा शहांना सांगितलं होतं, असा दावा राऊत यांनी पुस्तकातून केलाय. दरम्यान आता राऊत यांच्या या खुलाशांबद्दल अमित शहा किंवा भाजपकडून अजून कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. पण या नव्या आरोपांमुळे राष्ट्रीय राजकारणात चर्चेला चांगलं सुधारण आलंय. यातच पुढचा आरोप संजय राऊतांनी त्यांच्या पुस्तकात असा केलेला आहे की जेव्हा संजय राऊतांच्या घरावर पत्राचाळीच्या आरोपाखाली ईडीची धाड पडली तेव्हा राऊतांच्या मित्रपरिवाराला खूप त्रास झाला. राऊत असं लिहितात की प्रवीण राऊत आणि सुजित पाटकर यांच्या घरावर ईडीचे छापे पडले. दिवसभर हे छापे सुरू होते. या छाप्यांनंतर राऊतांनी थेट गृहमंत्री अमित शहांना कॉल लावला आणि हवं तर आपल्याला अटक करा, पण मित्रपरिवाराला कशाला त्रास देता असा सवाल केला. तेव्हा अमित शहा आणि संजय राऊत यांच्यात झालेला संवाद त्यांनी पुस्तकात लिहिलाय. संजय राऊतांनी अमित शहा यांच्या पीए ला फोन केल्यावर ते म्हणाले की मला गृहमंत्र्यांशी बोलायचं आहे, मी संजय राऊत बोलतोय. त्यावेळी गृहमंत्री कार्यालयातला एक कर्मचारी म्हणतो, एक मिनिट थांबा, मी देतो. थोड्या वेळ समोरून उत्तर येतं की गृहमंत्री महत्वाच्या बैठकीत आहेत, फ्री झाले की तुम्हाला कॉल करतील. संजय राऊत म्हणाले हे अर्जंट आहे. यावर संजय राऊतांच्या सोबतचे लोक जरा गडबडले, म्हणाले की हे तुम्ही काय करताय? संजय राऊत म्हणाले काहीच नाही, मी राज्यसभा सदस्य आहे, मी गृहमंत्र्याशी भेटू व थेट बोलू शकतो. दहा मिनिटांनी गृहमंत्रालयातून कॉल आला. अमित शहा म्हणाले संजयजी बोलिये, आपने फोन किया था. त्यावर संजय राऊत म्हणतात की अमित भाई, आपले राजकीय वादविवाद आहेत, तुम्ही मला त्यासाठी टार्गेट करू शकता. मला अटक करायची असेल तर मी आत्ता दिल्लीत आहे, मला आत्ता अटक करा, पण माझ्यासाठी इतर निरपराध लोकांना का त्रास देताय, त्याने काय होणार आहे? कारण नसताना मुंबईतील मित्रांच्या घरांवर धाड टाकली, त्यांना घेऊन गेलेत. त्यावर अमित शहा म्हणाले संजय भाई मुझे कुछ जानकारी नहीं है, मैं देखता हूं.
पुढे संजय राऊत त्यांना म्हणाले, आपण गृहमंत्री आहात, राज्यसभा सदस्यांसंदर्भात कारवाई चालू आहे. एवढं ऐकल्यावर अमित शहानी फोन ठेवला आणि त्यानंतर आशिष शेलारांचा संजय राऊतांना कॉल आला. आशिष शेलार असं म्हणाले, संजयजी काय प्रकरण आहे, मला अमित भाईंचा कॉल आला होता. संजय राऊत शेलारांना म्हणाले, आशिष, गृहमंत्र्यांना सगळा विषय माहिती आहे, त्यांच्या संमतीशिवाय हे शक्य नाहीये. प्रवीण आणि सुजितला तू ओळखतोस, माझं म्हणणं आहे सरळ मला अटक करा, असा एकूण संवाद तेव्हा घडला होता. हा सगळा गौप्यस्फोट राऊतांनी त्यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकात केलेला आहे. आता दरम्यान रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडावी म्हणून त्यांना किती टॉर्चर करण्यात आलं, ते कसे मातोश्रीवर येऊन आता मला हे सहन होत नाहीये म्हणत खंत बोलून दाखवली होती. वायकर यांच्यासारखं अनेकांना या महाशक्तीनं धमकावलं असा आरोप संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकातून केलेला आहे. तसंच राऊत पुढे त्यांच्या तुरुंगातील काही किस्से सांगतात की तुरुंगात नेहमी तुम्हाला जे असेल ते खावं लागतं, कुठं कुणी कधी चहासोबत बिस्किट दिलं तर तोच तुमच्यासाठी स्वर्ग असतो असं राऊत सांगतात. अर्थात राऊत म्हणतात की या पुस्तकात कसलं तुरुंगातील रडगाणं नाहीये, तर कसलीही चूक नसताना एका राजकीय षडयंत्रामुळे मला आत जावं लागलं आणि एकशे चार दिवसांनी सर्वोच्च न्यायालय सांगतं की पत्राचाळ संदर्भात कसलेही पुरावे उपलब्ध नाहीये, तेव्हा राज्य सरकारने हे कसं काय केलं असा प्रतिप्रश्न केल्याने राऊत कसल्याही आरोपांविना त्यातून बाहेर आले. बाकीचे नेते ईडीला घाबरून पक्ष बदलत असताना राऊत ईडीला कसे सामोरे गेले आणि सरकारला न घाबरता कसे सही सलामत बाहेर आले या एकूणच राजकीय घडामोडीचा उल्लेख त्यांनी या सगळ्या पुस्तकातून केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील अजून बऱ्याच अंतर्गत गोष्टी त्यांनी त्यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकात मांडलेल्या आहेत. मंडळी, संजय राऊतांनी केलेल्या या सगळ्या खुलाशांबद्दल आता तुम्हालाही काय वाटतं, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. तसेच vishaych bhari या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहताय तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.